शिकण्यासाठी दिल्लीत आलेली ती काही दिवसांसाठी घरी परतली आणि सोशल मीडियावरती स्वतःचे अश्लील व्हिडिओज पाहून हादरली. दिल्लीत शिकायला आलेल्या U P S सीच्या विद्यार्थिनीबरोबर नेमकं काय झालं आणि पोलिसांनी या केसचा छडा कसा लावला जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. कामाच्या निमित्ताने, शिकण्याच्या निमित्ताने आज हजारो मुली आपलं घर सोडून परक्या ठिकाणी राहायला जातात, भाड्यानं घर घेऊन राहतात. तशीच तीही दिल्लीतल्या शकरपूर भागात राहायला आलेली U P S C करण्यासाठी अभ्यास करणारी ही मुलगी काही दिवसांपूर्वी आपल्या उत्तर प्रदेशातल्या घरी गेलेली. तिथून आल्यावर मात्र तिचं डोकं चक्रावेल अशी एक घटना घडली. दिल्लीत परत आल्यावर तिला तिच्या व्हॉट्सॲप अकाउंटवर काही वेगळ्या ऍक्टिव्हिटीज होत असल्याचं जाणवलं. त्यानंतर तिने तिच्या व्हॉट्सॲप अकाउंटची लिंक असलेली उपकरणं तपासली, तेव्हा तिला एक अनोळखी लॅपटॉप सापडला. त्यानंतर तिने लगेचच व्हॉट्सॲप लॉग आउट केलं. मग ती सावध झाली आणि आपली हेरगिरी केली जाते असा संशय तिला आला. तिने तिच्या अपार्टमेंटची झडती घ्यायला सुरुवात केली, तेव्हा तिला तिच्या बाथरूमच्या बल्ब होल्डरमध्ये कॅमेरा लपवलेला दिसला. या छुप्या कॅमेऱ्यातून तिचे अश्लील व्हिडिओज बनवले जायचे. हा अंदाज आल्यावर तिने तातडीने पोलिसांकडे धाव घेतली. त्या भाडेकरू मुलीच्या बाथरूम आणि बेडरूममध्ये कॅमेरे लावण्यात आले होते. तिचे अश्लील व्हिडिओज बनवले जात होते आणि ते सोशल मीडियावरती पोस्टही केले जात होते. त्यामुळे घाबरलेल्या तिने पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत असं म्हटलंय की अलीकडेच तिच्या व्हॉट्सॲप अकाउंटवर काही वेगळी ऍक्टिव्हिटी दिसायला लागली आणि तिने तिच्या व्हॉट्सॲप अकाउंटशी लिंक असलेली इतर उपकरणं तपासली, तेव्हा तिला एक अनोळखी लॅपटॉप सापडला. त्यानंतर तिने लगेचच व्हॉट्सॲप लॉग आउट केलं. यानंतर ती मुलगी सावध झाली आणि आपली हेरगिरी केली जाते याचा संशय तिला आला. तिने तिच्या अपार्टमेंटची झडती सुरू केली. मग तिला तिच्या बाथरूमच्या बल्ब होल्डरमध्ये कॅमेरा लावलेला दिसला आणि तिने लगेचच पोलिसांना तशी माहिती दिली. पोलीस तिच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांना बेडरूमच्या बल्ब होल्डरमध्ये सुद्धा दुसरा कॅमेरा सापडला. तिच्या खोलीत आणखी कोणी येत आहे का असा तपास पोलिसांनी सुरू केला, तेव्हा अनेकदा घर मालकाचा मुलगा करणकडे चाव्या देऊन ही मुलगी आपल्या घरी जात असे हे समोर आलं. मग पोलिसांनी या करणकडे मोर्चा वळवला, त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवला तेव्हा त्याने त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली. चौकशी दरम्यान करणने पोलिसांना सांगितलं की तीन महिन्यांपूर्वी ही मुलगी तिच्या घरी गेली होती, तेव्हा तिने खोलीच्या चाव्या त्याच्याकडे ठेवायला दिल्या होत्या.
या संधीचा फायदा उचलून करणने तीन स्पाय कॅमेरे विकत घेतले. तिच्या बेडरूममध्ये आणि तिच्या बाथरूममध्ये एक एक स्पाय कॅमेरे त्याने बसवले. हे कॅमेरे ऑनलाईन वापरता येत नाहीत. मेमरी कार्डवर फुटेज साठवलं जातं. त्यामुळे रेकॉर्ड केलेला व्हिडिओ लॅपटॉपमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी करणने वीज दुरुस्ती करण्याच्या बहाण्याने वारंवार महिलेकडे तिच्या खोलीची चावी मागितली आणि तिचे अश्लील व्हिडिओ बनवले आणि ते पोस्टही केले. तीस वर्षांचा हा करण दिव्यांग आहे. पोलिसांनी आता त्याला ताब्यात घेतलंय. पण त्यामुळे नकळतपणे होत असलेल्या या अशा घटनांमध्ये महिलांनी, मुलींनी स्वतःची काळजी कशी घ्यायची हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. या साऱ्यावरती तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य येऊ द्या, व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया अवश्य येऊ द्या आणि कुठल्या विषयांवरती तुम्हाला यानंतरही एक्सप्लेनर पाहायला आवडतील माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.